हाय, नमस्कार. तर माझ्या आजच्या नवीन ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर मी आज तुम्हाला दाखवणार आहे भरलेली वांगी, म्हणजे मी वांगं कसं बनवते. तर चला तुम्हाला मी दाखवते. तर असे वांगे कापून घ्यायचे आपण, सगळे काटे काढून घ्यायचे वांग्याचे, असे कापायचे. तर मी कापून घेतले होते असे. आणि शेंगदाण्याचा कूट रात्रीच मी काढून ठेवला होता. त्याच्यामध्ये लसूण, कोथिंबीर आणि थोडे जिरे टाकले होते. तर नंतर टाकला मसाला. मसाले टाकून ह्याला मिक्स करून घेतलं. थोडं तेल टाकून वांगे धुवून घ्यायचे. नंतर वांगे घ्यायचे भरून आणि त्याच्यामध्ये लसूण टाकला होता, त्याच्यामुळे मी आता काय फोडणीला लसूण टाकणार नाही. आणि एक हिरवी मिरची टाकली होती. तर तेलामध्ये टाकले होते उगं 2-3 हे मोहऱ्या. तर थोडंसं टमाटर टाकायचं, ते पण जास्त शिजू नाही द्यायचं, थोडंसं शिजू द्यायचं. मग जास्त शिजलं का तशी म्हणजे टमाटर लागत नाही, चवच लागत नाही, चटणीवाणीच होते, म्हणजे टेस्ट लागत नाही. तर मीठ टाकलं मी थोडंसं वरून, कारण थोडंसं विगरायसाठी. तर मग टाकायचे वांगे. वांगे टाकले की खालीवरी करायचे, फुल गॅसवर थोड्या वेळ राहू द्यायचे. तर असे मिक्स करायचे वांगे. तर तुम्हाला माझी वांग्याची भाजी कशी वाटली तर कमेंटमध्ये नक्की सांगा. आणखीन तुम्हाला मी दुसरी आणखीन रेसिपी बनवून सांगन. आणि जे उरलेला कूट होता ते असा कूट टाकायचा वरी आणि थोड्या वेळ असं तळू द्यायचं भाजीला. आणि नंतर पाणी टाकायचं, आताच नाही टाकायचं पाणी. तर मी काहीतरी करत होते काम तेव्हा, म्हणजे हे आणि ठेवलं होतं असंच उलटणं मधात कढईमध्ये. तर प्लेट ठेवली बघा, वांगा असं थोड्या वेळ आणखीन तळू द्यायचं. आणि जे मिक्सरमध्ये शेंगदाणे होते त्याच्यामध्येच मी पाणी टाकलं होतं. नंतर मग पाणी गरम करा त्याच्यात ठेवलं. तर थोडंसं पाणी टाकायचं आणि जास्त नाही टाकायचं. तर हे बघा, आपल्या वांग्याची भाजी शिजली नाही, थोडी आणखीन शिजू द्यायची. तर मी ते पाणी टाकून घेतलं मधात. आणि नंतर बघा आपली ही भाजी कशी वाटली तुम्हाला, कशी वाटते वांग्याची भाजी नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि तुम्हाला आवडते का अशा रेसिपी मी सांगायलेल्या हे पण कमेंट करून सांगा. आणि वांग्याची भाजी मी अशी बनवते बघा, आपण वांगं शिजले का बघूत. तर वांगं शिजलं होतं बघा, दिसायले का तुम्हाला वांगं शिजलेलं? तर अशी बनवायची वांग्याची भाजी. तर सांगा कशी बनवली मी वांग्याची भाजी. तर या तुम्ही सगळ्यांनी वांग्याची भाजी खायला. हे बघा, एवढीच बनवायची होती मला, जास्त नव्हती बनवायची, कारण त्यांना.